आत्मा नमस्ते. तर शक्तिपात झालेला आहे. बोला डॉक्टर शुभांगी. नाही, फक्त शुभांगी पाटील. ओके, माईक सुरू नाही होतोय? हा,
हो, झाला झाला मॅडम. आत्मा नमस्ते मॅडम. आवाज येतोय माझा?
Yes yes.
Okay. यावेळा मला खूप छान अनुभव आला, जो मला याच्या अगोदर आला नव्हता. म्हणजे माहित नाही, पण मी पूर्ण सफेद अशा शुभ्र सफेद असा प्रकाशामध्ये मी बसलेली आहे आणि तो माझ्या डोक्यापासून खालपर्यंत जातोय आणि मी त्याच्यामध्ये न्हाते आहे. हा मला एक वेगळा अनुभव आला. खूप छान वाटलं त्याच्यात, खूप समाधान होतं आणि त्याच्यातून बाहेर पडू नये हीच इच्छा होत होती. Thank you madam, आभारी आहे तुमची, खूप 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 आभारी आहे. हा अनुभव मला तुमच्यामुळे मिळालाय, नाहीतर कदाचित नसता मिळाला.
या ब्रह्मांडाने आपल्याला निवडलेलं आहे शुभांगी. नक्कीच त्याच्या मनात होतं की शुभांगी पर्यंत ही ऊर्जा पोहोचवायची आणि खूप छान, खूप अगदी मनापासून धन्यवाद, खूप धन्यवाद.
नक्कीच.
नेक्स्ट निकिता.
आत्मा नमस्ते मॅडम. यावेळेस मला खूप छान वाटलं. एक व्हाईट एक काहीतरी रे माझ्या डोक्यावरून पूर्ण आतमध्ये गेलं असं. खूप व्हाईट होतो, एक पर्पलिश पण होतो आणि माझे दोन्ही हात असे बाजूला होतील एवढा मोठा एक ऑरासारखा माझ्या बाजूला होता आणि माझ्या स्वतःला असं इतकं ऊर्जावान वाटलं. म्हणजे मी असं ठरवलेलं की मी विचार काहीच करणार नाही, मी फक्त माझ्या देवाचं नाव घेत होती, पण मला स्वतःला इतकं खूप ऊर्जावान वाटलं, म्हणजे खूप शक्ती असल्यासारखं वाटलं एकदमच, माहिती नाही का, पण ते छान होतं.
खूप धन्यवाद, अगदी खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
खूप खूप thank you, thank you, thank you madam.
नक्कीच ही ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणणार आहे. अगदी आनंदी आनंद आपल्या आयुष्यामध्ये असणार आहे. आनंदी आनंद, आनंदी आनंद. बोला सिद्धी.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते. मॅम, आज मला असं वाटलं की पहिलं तर मला व्हायब्रेशन वाटले पूर्ण शरीराला. त्याच्यानंतर मग पूर्ण व्हाईट व्हाईट याच्यात म्हणजे प्रकाशात एकदम न्हावून गेल्यासारखं, म्हणजे सेम त्यांना वाटलं तसंच वाटलं मला पण. वरतून असा प्रकाश येतोय असा आणि लास्टला मला मी स्वतःच दिसली. Because माझा बिझनेस मी थोडा थांबवलाय, तर मला ते माझं जे पहिलं जे होतं ते सगळं मला हवं आहे. तर तेच मला दिसलं. मी स्टेजवरती बोलतेय वगैरे, वगैरे, वगैरे. तो मला खूप हा प्रचंड अनुभव वेगळाच होता मॅडम. तो thank you so much जो तुमच्यामुळे मला मिळालाय.
तनुजाचे पण मी खूप आभारी मानेन, की तिने मला हे सगळं दाखवलं. त्यामुळे खरंच thank you so much.
कोणाचे ग?
Tanuja Sakpal म्हणजे कोमलची sister.
Yes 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 yes.
हं.
खूप छान.
तिनेच मला हे रेकीचं दाखवलेलं म्हणून मला जॉइन करता आलं. मला रेकी शिकायचीच होती, पण तिने मला दाखवलं, की ह्या मॅम आहेत, खूप छान करतात.
खूप छान.
सो मी जॉइन झाली लगेच.
मग आता सिद्धी तुमच्या माध्यमातून किती लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवायची?
पोहोचवायची मॅम, खरंच पोहोचवायची आहे. खूप छान अनुभव आहे आपल्याला. मला तरी खूप अनुभव चांगला आहे.
खरंय. खूप छान. अगदी खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद सिद्धी. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम.
आपण गप्पाही केल्या असत्या, आणखी अनुभव विचारले असते, पण समोरचं सेशन आहे ना, म्हणून मग चला ओके.
आत्मा आत्मनमस्ते.
आत्मा नमस्ते.